आता काय विचार आहे आपल्या दोघा चौघांची काही लग्न झाले नाही, या तमाशातल्या पोरींच्या बरोबरच लग्न करायची.
काय रे? हा. ए, तुला काही अडबीड लागले काय?
काय आलं?
अरे ती बाय आपल्याला पुरी देईल का?
अरे विचारून बघाय काय हरकत आहे एरिया.
म्हणजे विचारून बघायचं असं आहे का?
ए खडा टाकून बघ, नाहीतर आपल्या काय पाहुण्याला आपल्या दोघा तिकडला काय पोरी कोण दिना.
दिना ना.
बाय आली.
बाई, ओ बाई, नमस्कार नमस्कार.
बाई
नमस्कार नमस्कार.
बाई, तुम्ही मालकीन का?
हो, मी मालकी.
बरं मला सांगा, आतापर्यंत ज्या पोरी नाचल्या ह्या कोणाच्या हो?
काय हो? हा, अहो या सगळ्या मुली माझ्याच ना, एका खाली एका खाली अशा 18 जणी आहेत.
तुमच्या? ए 18 पोरी.
नाही, आम्हाला कळलं तुमच्या पोरींची लग्न करायच्यात.
अहो यंदा त्यांची लग्न करायच्या.
हे बघा आमच्या ह्यो थोरलाय,
बर,
हा,
ह्याच्यासाठी पहिली पोरगी बोलवा.
माझ्यासाठी चांगली पोरगी दाखवा तुम्ही.
बोलू का?
हा,
अगं वासंती.
वासंती म्हणजे वास येतो.
हो, वासच वास.
आवडती पोरी मला लई तू आवडती, पोरी मला लई तू आवडती, तुझ्या रूपाला पाहून माझ्या, तुझ्या रूपाला पाहून माझ्या डोळ्याची डोळ्याची डोळ्याची
पोरगी मी उसत येडे बाबळीत पाठीमाला खचरत मी 500 गेलो.
ओ बाई, ही पोरगी अशी काय करते?
काय झालं वारलाय?
ही एक हेडलाईट गेली का काय?
नाही हो, तिला जन्मताच आहे.
जलमतात जितू करायची का हे जनावर?
जन्मताच.
कशाला माझ्या गळ्यात बांधताय?
काय झालं?
आवा बाई, एकतर माझा रस्त्याकडला घर आहे, माझ्या घरात पेपरवाला येतोय, दूधवाला येतोय.
असं का? पेपरवाला, दूधवाला.
आता दूध घेता घेता जर ह्या पूर्ण सुरू केलं, भाऊजी द्या दूध, म्हणजे आला का नाही भाऊजी घरात, म्हणजे बाळात पर्यंत खर्च माझ्या येईल.
हा, काय हो भाऊजी? हो, पैसे वाचतील ना.
पैसे नाही वाचायचा, रांग लागल घरी माझ्या.
अजी तू असू दे की र.
हा ही कर माझ ए ज्या आईला घरा माणसं टपूनच माझ्या.
हा हा, हीच वहिनी पाहिजे. तुझ्या घरी माझंच दूध आहे.
नाही तर हा, कॅन्सल का लगेच?
नाही नाही बाई, माझं लग्न कॅन्सल करावंच लागेल.
आता कुणाचं लग्न करायचंय?
दीपक साठी मुलगी बघा.
यांच्यासाठी.
हा,
अय्या, तुमचं लग्न करायचंय?
मग मला इथं काय पेटवाय आणलाय बाई? मरीन घ्या आता 2-4 वर्षात. आणि जरा चांगली पोरगी बोलव, पंचकृषीत माझं नाव आहे, घरोघरी पत्रिका जाणार आहे.
अहो शोभन असंच बोलवती.
नाव फक्त चांगलं पाहिजे.
अहो चांगलंच आहे.
घे बोलून.
अगं खेळवणी,
काय नाव आहे?
खेळवणी.
अरे काय होतंय तुला?
अरे ते अशी काय करते?
काय होतंय?
तुला समजलं नाही का ती पोरगी काय म्हणते ती?
नाही ना.
ती पोरगी काय म्हणते माहितीये का?
काय?
दीपक, उन्हात त्याला झालं घात घात घात.
हा
ए तशी म्हणती वय.
ए बावळा चांडो, तशी नाही म्हणत.
अरे तिच्या हाताकडे बघा.
बर
तिच्या ते आहे ना संक्रांतीला जन्म घेतला, तिचा जन्म संक्रांतीचा आहे.
काय बर
म्हणून ते तुमच्या तिघाला काय म्हणती, पाहुणं तिळगुळ घ्या गोडगोड बोला.
काय म्हणती? हा, अरे ती तुम्हाला काय तिळगुळ खायला बोलावती का?
मग
ती तुम्हाला भूपाळी म्हणून दाखवती.
कुठली?
शांतपणे ऐका.
हा
उठी उठी गोपाला.
धन्यवाद आहे तुमच्या घराण्याच्या पुढं.
अहो झालं काय?
पण मला सांगा, मुलीला स्वयंपाक वगैरे येतो का?
अहो एक नंबर बनवती, सगळ्या बनवती,
सगळ्या भाज्या वगैरे, आणि महत्वाचं म्हणजे चपात्या
7 पडद्याची चपाती बनवती, 7 पडद्याची
सात पडद्याची. बरं, लाटणं कुठल्या हाताने धरते? त्याच हातानं.
त्याच हाताने.
महिला लग्नाची काय गरज आहे बाई, सारखा तणका चालूच आहे.
काय हो? हो लग्न करायचंय तिचं
बरं झालं ना, रस्त्याच्या कडेला तुमचं घर आहे.
आहे ना,
या रस्त्यानं नेहमी आमचं जाणं येणं असतं.
जाणं येणं.
समजा आम्हाला एका दिवशी भुका लागल्या, आम्ही दोन चार मित्रमंडळी तुमच्या घरी जेवण करायला आलो आणि मुलीच्या हातामध्ये चपात्या दिल्या, मुलगी वाढणार कशी?
बर अहो या ना. कशी
पाहुणे घ्या चपाती, घ्या चपाती, घ्या चपाती,
एकटाच खातो चपाती.
आग्रह करणार.
आग्रह
बाई तुमच्या पाया पडतो, लाटणं तिच्या हातात दिलं तरी चालेल, पण चुकून तिच्या हातात चटणी देऊ नका.
का हो? वर चालेल. काय गोळ्याच पडते का?
नालायक माणसा, अरे चटणी मध्ये कालवणाचा आत्मा येणार आहे मूर्खा.
काय गोळ्याची अक्कल आहे का? तुम्हाला तरी कळलं काय हो?
बाई, तुम्ही तिच्या हातात चटणी दिली तरी चालेल, पण चुकून तिच्या हातात कांदा कापायची तेवढी सुरी देऊ नका.
वर चालेल. काय
अरे जरा नीट बोला, नीट बोला त्या बाईला.
नीट बोला की हो. हा काय हो?
नाही नाही बाई, तुम्हाला त्या पुरीची सवय सोडायची का?
अहो सोडायचीच आहे.
आपल्याकडे डॉक्टर आहेत, सगळ्यांच्या सवयी सोडतो.
आहे का? अहो बोलवा ना लवकर.
डॉक्टर ठोके, ठोके, ठोके डॉक्टर,
ठोके ठोके
आडनाव.
सगळ्यांचे ठोके बंद केलेले डॉक्टर.
असं का?
ओ
पुरीचे ठोके बंद करायचे.
बर,
बाईला एखादा घरगुती उपाय सांग.
लय सोपं आहे.
सोपं आहे.
सोपं सांगा.
अहो लय सोपं आहे, कान देऊ नाही का?
हा,
ऐकते.
खलबत्त्याचा ठोंबा घ्यायचा.
हो, बघायचा,
सोमा
हा, तो चुलीत घालायचा.
चुलीत घालायचा,
तुझी
लाल गरम झाला तिच्या हातात द्यायचा.
हा, तिच्या हातात द्यायचा.
तिच्या हातात मग
मग
मग काय?
काय
तुझ्या बापानं असला उपाय सांगितलेला का?
काय उपाय सांगताय हो? हा अजिबात करणार नाही हो.
नाही नाही बाई, असला उपाय काय करू नका. पण बाई दोन लग्न मोडली, तिसरा गडी आहे आमचा.
मोडली का? आहे का?
पोरगा इतका गुणी कराय, त्याचा गुण तुम्हाला मी काय सांगू.
हा असं का?
रोशन, कसलं गुणी पोरगा रे आपला.
अहो लय गुण आहे, लहानपणापासून एक गुण तर लय भारी आहे.
हा,
कोणतं हो?
लय भारी.
तो लहानपणापासून वांजूट आहे.
वांजुटा, वांजुटा, तो वांजुटा आहे वय तवा.
तुझं नाही आडिया रंडका.
वांजुटा नाही, तो रंड काय का? अरे पोरग चांगलंय आणि पोरासाठी पोरगी बघायची.
अरे
हा
हा
बाई, त्याला शोभल अशी पोरगी बोलवा.
काय हो? अहो बोलवते ना. अगं लाजवंती,
लाजाळू
लाजवंती.
पोरगी लाजाळू, टेन्शन घेऊ नको, मी आहे.
चटणी अजिबात नाही.
अगं बाया ग, वहिनी, वहिनी सोडा, सोडा वहिनी. ओय ओ का मग आ ओ
तुझ्या आईचा नालायक.
ए तू काय रे,
तू लवकर हातरून टाक.
कसं बोलतोय तो?
कसं बोलतोय?
पोरगी आहे ना, गाडी गाडी खेळती.
गाडी गाडी कशी काय?
हा बाळ, फक्त स्टेअरिंग सोबतच खेळ, खाली.
हा.
गेरकडे येऊ नको.
घेरकडं तुझा घेर असा उपटून काढीन मी. ओ बाई, अहो काय पोरगी चाप बसते आल्या आल्या
काय हो तुम्ही? अहो तिला रात आंधळे.
राहतात.
हा, रात्रीचं दिसत नाही, दिवसा दिसतंय.
हा मग काळजी करू नका.
हा.
सतीश, पोरगी पसंत आहे, हीच तुला बायको करायची.
अरे पण ती आंधळी आहे.
अरे तिला दिवसा दिसतंय, रात्रीचं फक्त दिसत नाही.
बर. हा.
रात्रीचा फक्त एकच प्रॉब्लेम आहे, तिला हागायला लागला तिचा डोंगा तू धुवायचं.
काय रे? चालतंय.
ए बाबा, तसं काय करू नको.
का काय
अरे ती हक्काची बायको आहे तुझी.
कोणाला एखादी बायको आहे?
तू चाट.
चाल तुझ्या आईचा चिरकुऱ्या तुझ्या.
अरे दळिद्रानो, ए, काय बोलतोय?
काय नका झालं?
ताट म्हणतो.
हा
अरे ताटल्यानं कुठं पोट भरत का?
सांग सांग त्याला, सांग त्याला.
सतीश तू खा.
हा हा खा. गेले फुट.
हो बाई, तीन लग्न मोडली, चौथाकडे आहे ना.
काय हो? आता कुणी राहिले का? आहेत का?
यंदाचा त्याचं लग्न नाही लावलं ना तर ते उद्या आमच्या सुरुवात करेल.
नाही लावलं. हा?
बाई प्रॉब्लेम आहे त्याला लय मोठा.
यंदा वाजवायचंच का?
पहिलवान जातीने पोरगा त्याला शोभल अशी पोरगी बोलवा.
पैलवान?
हा का
अहो बरं झालं ना. अहो माझी मुलगी सुद्धा पैलवान आहे, पैलवान.
काय सांगताय?
माझी मुलगी वाघीण आहे, वाघीण.
हा, म्हणजे बाई तुमची मुलगी वाघी नाही?
अहो वाघीण आहे.
बरं मला एक सांगा बाई, मुलीच्या वेळेला तुम्ही जंगलात गेला होता का वाघ घरी आला होता?
काय हो? काय नाही का कोण?
अरे वाघ कशाला घरी यायला पाहिजे?
ती म्हणती वाघी नाही म्हणल्या.
वाघीण म्हणजे ती स्वभावाने वाघीण आहे, तिला काय वाघाने काढली का?
स्वभाव नाही का?
अरे मूर्खा, वाघ नव्हता घरी आला.
हा
ही बाई जी आहे का नाही त्या फक्त अशी अडकली होती.
सर्व बाजूला.
काय हो, एक तरी चार नाही का हो तुमच्यात?
नाही नाही, आम्ही चौक पण शाने नाही.
हा? बोलताना विचार करून तिला संग बोलायचं.
का बरं
तिला एवढं सुद्धा सण होत नाही.
एवढं?
एवढं
अहो बाई आमचं एवढं नाहीच.
नाही.
काय नाही हो.
अरे काय
मन मन आमचं लय मोठे हे.
या म्हणा.
बाई, तुम्ही पोरगी बोलून घ्या.
काय हो? बोलवते ना. अगं कोमाई.
दीपक लगा मला अशी दाखवली, तुला अशी दाखवली, त्या सतीशला अशा आंधळी दाखवली आणि ह्याला लगा चांगली बोलवली रे.
हा हा, त्याची म्हणच विचित्र आहे बाबा.
काय रे?
खरजुल्या कुत्र्याच्या नशिबातच निवड.
म्हणजे ह्यो ए रोशन, इकडे लवकर.
खरजुला घे बोलून.
तुझ्यासाठी पोरगी बघितली, पोरगी हाय पैलवान.
काय बोलतो? हा, काय र?
आणि बाईला सांगितलंय तुझं खानदान सुद्धा पैलवानकीत खलास झालंय म्हणून.
हा हा हा, खानदानी पैलवान.
खानदानी पैलवानकी. तू एक काम कर, पोरगी पहिली बघून घे, लगेच बोला चाली करू.
काय? हो हो, चालतंय.
कशी वाटली?
वाव, पाय लागू डार्लिंग.
पाय लागू. तिच्या पाया पडाय बोलावलंय वय.
नाही वय
पाया पडणीचा कार्यक्रम नाही.
नाही.
एक काम कर, तिच्याबरोबर जरा लाडानं बोल, जरा प्रेमानं बोल.
काय? लाळानं म्हणजे बारकाल्या मुलासोबत बोलतो तसं येतोय की मला.
तस बोल बोल बोल.
इटली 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 हात बघ.
वा, आहा
आली ली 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 ली, गुलू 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 गुलू, कुचू कुचू कुचू.
आहा आहा.
अरे ह्याला लाडानं बोलायला लावलं, हे कुचू कुचू करतोय.
अरे तमासगीर बाई आहे ती, 40 बिगारी तिच्याकडे काम करणार आहे आणि तिथं तू कुचू कुचू करतोय.
हा मग
आता ते 40 बिगारी जर आणलं तर किती हाण त्याला आपलं बुचू बुचू.
सर बाजूला. नाही नाही इकडे. अरे तसं नाही काय करायचं.
मला कळना
एक काम कर, तुला कळलं ना का, तिच्यावर इम्प्रेशन पाडायचं ना, तिला मर्दानी पवित्र्यात काय कर.
हा आता कसं बोलला?
मर्दानी पवित्र मर्द आहेस ना भाऊ, म्हणजे तुला पण गॅरंटी नाही.
यस बहुतेक नाही ना.
चल तसा खेळ.
उस्ताद माझे कपडे काढले ना, तिचे काढा की
हो हा. अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का? अरे तो पोरीचे कपडे काय नाही निघालाय.
तू तरी मी हे विचार करतोय, रात्री 12 वाजता माझी चटी कोणी काढली तर
त्याची चड्डी पण सोडली नाहीस का तू?
मग तिची मजा येते.
मजा नाही तसा.
आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव, ए आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव. भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव.
ये प्रश्न ये ग भैया. ए फुकणे गपकी रे, इकडे ये की.
एक तर तू तरी पड, नाहीतर मग मी तरी पडतो.
ए अरे तुला मर्दानी पवित्र दाखवायला लावला त्या पोरीला, तू तिला डायरेक्ट सांगायला लागला ना मर्द आहेस म्हणून. तसलं नाही करायचं.
नाही वय
इकडे तुझ्या लक्षात कसं येईना, तू तुझा डाव दाखव तिला, डाव.
काय डाव कुठला र?
हा ना ना एखादा डाव सांग रे.
अरे मी नाही का तुला गेल्या वर्षी शिकवलेला, तुला या शाळेच्या मागे न्यायचो, 10 रुपये द्यायचो आणि वाकवायचो.
कोणता र? हा हा हा.
अरे त्या बावळाटाला सांग समजून.
काय आलं?
अरे तू असं असं करतोय.
अरे बरोबर आहे, हे त्याच्या पंजोबाचा डाव आहे.
तो कसला डाव?
डाव डाव कचक्या.
राहिला 3 दिवस कचकाव. गेली कर तिच्या आईच्या ओढीत एवढे मी तिच्या आईच्या गेली गणपती. अयो ए रोशन, ए लेका परत मारा आली पोरगी. मागचा राग काढला ना. नाही नाही, काय होतंय काय?
अरे काय माहित फुटलं का तुटलं हो.
काय?
सगळं मुर्दे.
हा हो,
जितू, तू आमलेट खातो का?
आमलेट खातो का? आमलेट चारतो बाई मला इथं. ओ बाई, बाई इकडे या. नाही नाही, कसं काय बाला काय पोरी काय पसंत पडल्या?
नाही नाही, पोरी नाही पसंत. तुम्ही एक काम,
हा.
अरे भावांनो, तमाशा आहे हा, संगीत बाहेर नाही गाणे लावलं.
हे बघा आमच्या पद्धतीने
आमच्या पद्धतीने कार्यक्रम होईल.
गेल्या वर्षी कार्यक्रम 12 आणि 1 वाजता इथं आला, आम्ही आलो होतो बघायला. नाही तर पुढल्या वर्षापासून कार्यक्रमाला यायचं नाही यात्रा कमिटी.
नाही नाही, आमच्या पद्धतीने कार्यक्रम होईल. कार्यक्रम पाहण्याचा प्रयत्न करा, आमच्या पद्धतीने कार्यक्रम.
आमच्या पद्धतीने कार्यक्रमावर बसायचं असलं बसायचं, त्यांना बसायचं नाही घरी बाबा.
हा चला, पुढील कार्यक्रम चालू होत आहे. विनाकारण व्यत्यय कोणी आणू नका. आमच्या पद्धतीने कार्यक्रम होईल याची सर्व रसिकांनी नोंद घ्यायची आहे. तर अशी.